चौध चौध चौधसाह्रस्त ठिकाणी पंचहत्तरशे काय तेरा तेरा तेराशे तेराशे चौनशे चौदा पदार चौदा पंधरा चौदा पंचवीस चौदा पस्तीस चौदाचाळीस चौदा पंचाळीस चौदा पन्नास

130 130 130 باورش 25 25 25 30 35 35 35 35 40 40 40 چنتا مانی 130 135 30 35 40 75 75 80 85 90 90 90 چنتا مانی अगराबाद अगरा दहा अगर अकरा अग्र तीस अगर अग्रचाळीस अगर पंधरा अगर पंच अकराठ अगरा सत्तर अग्र सत्तर अग्र पंचहत्तर अकराशी अग्र पंचऐंशी अकरा नव्वद बाराशे बारा पाच बारा दहा

तेरापन्नास तेव्न तेरा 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 तेव्हा पंचान्न चौदाशे चौदा पाच चौदा चौदाशेशे दहा आयुष्य बाराठ बारा बासष्ट बाराहत्तर बारा पंच्याहत्तर बाराशी बारा पंच्याऐंशी पंचान्न तेराशे तेरा तेरा दहा तर पंधरा तेरा तेरा तीस